स्वामींना लागणारी सा- हिना आहे, बेजबत्ती बोलतात हिला.
बेस्ट.
नाही मसाला नाही, दर दिवसाला आपण सॅम्पल देतो कस्टमरला.
हा,
असं क्वालिटी टाकून आम्ही हा एक धूप रेडी करतो,
तर शुक्र जो स्ट्रॉंग करायचा असेल तर त्याच्यासाठी हे लिक्विड वापरलं जातं.
त्याच्यासाठी हा हे हे आहे. फुल क्रिस्टल्स आहेत त्याचे. त्याच्यामध्ये खूप देवांची गाण सॉंग्स आहेत, ते डिफरंट डिफरंट आहेत. असं.
हे वास्तुशांतीसाठी लागणारे रत्न आहेत. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. गौरी गणपतींच्या आहे ना सर्व खरेदीला सुरुवात झाली आणि लालबागमध्ये एक असं जुनं शॉप आहे जिथे आपल्याला पूजेचं सर्व साहित्य मिळेल. आता हे शॉप आहे कुठे? मी एक्झॅक्टली आहे लालबागमध्ये. माझ्या जवळ तुम्ही पाहताल लालबाग मधली पोलीस चौकी आहे. माझ्या बॅक साईडलाही तुम्ही पाहताल तर गणेश फोटो लॅब आहे. अगदी त्याच्या समोर ही गल्ली आहे. ह्या गल्लीच्या आपण थोडस पुढे चालत आलो ना, अजून एक मी लँडमार्क सांगते, S B I state bank आहे, त्याच्यात तिथे असलेलं हे छोटस शॉप आहे. हे शॉप जरी छोटं असलं ना तरी इथे आपल्याला होलसेल आणि रिटेल मध्ये सर्व पूजेचं साहित्य मिळून जाईल. ह्या शॉपचं नाव आहे अश्विन प्रोडक्ट्स पूजा भंडार. सर्व प्रकारचे इथे आपल्याला पूजेचं साहित्य मिळेल. आणि या शॉपचा जो ऍड्रेस आहे हॉटेल हिरामणी जवळ, Doctor Ambedkar Road, Lalbagh, Mumbai बारा, या शॉपचा हा ऍड्रेस आहे. ह्याची सर्व डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओ आणि डिस्क्रिप्शन मध्ये नक्की देईन. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत सगळे दिवस हे शॉप खुल्लं राहील. तर जास्त वेळ नाही घेत आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, पूजेचं सर्व साहित्य आपण इथे पाहणार आहोत. माझ्याबरोबर अश्विन आहे. अश्विन नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अश्विन नामदेव मोरे.
हा अश्विन, आमच्या चॅनलवर तुझं स्वागत आहे. आता हे आपलं आहे ना इकडचं जुना शॉप आहे. बरेच जणांना म्हणजे माहिती आहे की इथे शॉप मध्ये एक्झॅक्टली कशा प्रकारचे प्रोडक्ट मिळतात, काय मिळतात, तर ते आज आपल्या व्हिडिओद्वारे तूही सर्वांपर्यंत पोहोचव.
माहिती आहे,
आता गौरी गणपतींची सुरुवात होते, त्यासाठी स्पेशल, आणि त्याआधी आपली नागपंचमी आहे, परत कृष्ण जन्म आहे, त्यासाठी पण बरंच साहित्य तुझ्याकडनं घेतलं जातं.
गौरी गणपती येते, बरोबर. कृष्ण जन्म आहे. नाही, सर्व साहित्य आपल्याकडे आहे.
हा.
हा, तर नमस्कार, माझं नाव अश्विन मोरे. आपलं हे द- दुकान लालबागमध्ये हिरामणी हॉटेलच्या इथे आहे. हा हिरामणी हॉटेल इथे आहे. ही लालबागची चौकी आहे समोर, आणि राईट हँड साईडला बघितलं तर गणेश फोटो लॅब आहे. इथून एंट्रन्सलाच आपला दुसरा दोन नंबरचा गाळा आहे. तर आपल्या दुकानामध्ये आपण स्पेशली अगरबत्ती सेल करतो. आपली अगरबत्ती स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हम्म.
मी सुरुवात आमच्या अगरबत्तीपासून करतो.
हम्म.
ही आपल्याकडे गणेश उत्सव स्पेशल अगरबत्ती आहे. पाव किलोची पॅकिंग आहे, शंभर ग्रामची पॅकिंग आहे. त्यामध्ये रेट तुम्हाला प- शंभर ग्रामचा एकशे दहाला भेटेल, पाव पाव किलोचा दोनशे पंधराला, टू सेव्हन्टी फायला भेटेल. त्याच्यामध्ये प्राइस थोडीशी आपण कमी कमी खाली करू शकतो.
अच्छा, होलसेल मध्ये तर आपल्या होलसेल मध्ये थोडं कमी जास्त होईल,
हा, हो, होलसेलमध्ये थोडासा रेट कमी होईल, रिटेलला थोडा रेट डिफरंट पडतो.
डिफरंट पडेल.
दुसरी अगरबत्ती आहे स्वामींना लागणारी स्पेशल हिना.
ही म्हणजे आपल्याकडे खूप छान प्रकारे चालते अगरबत्ती, खूप कस्टमर्स आहेत आपले, ती अगरबत्ती प्रेफर करतात घेण्यासाठी. दुसरी झाली स्पेशल सोनचाफा, ही पण पाव किलो आणि शंभर ग्रामच्या पॅकिंग मध्ये भेटेल.
हम्म.
दुसरी आहे गोल्डन, जेवढी कलरिंग मध्ये स्टिक्स आहेत, पाहिजे तर तुम्हाला मी स्टिक्स दाखवतो. हे बघा, असे स्टिक्स येणार कलर मध्ये, टेस्टिंग साठी शो साठी ठेवले आहेत.
अच्छा, या टेस्टिंग साठी ठेवलं. इथे आपण टेस्टिंगचा.
ही फुल माझ्याकडे कलरफुल अगरबत्तीज आहेत.
अच्छा.
यामध्ये जय शिवाजी आहे, सिल्वर स्टिक आहे, मोरिया कलर पिंक मध्ये आहे.
ओके. बऱ्याच अगरबत्ती आहेत.
सर्व बऱ्याच अगरबत्ती आहेत अशा खूप वेगवेगळ्या क्वालिटीच्या आहेत. आपल्याकडे मसालामध्ये पण आहे, साईल फ्लोरा पाव किलोची पॅकिंग आहे.
हम्म.
परत दुसरी स्वामींना लागणारी हिना आहे, फुल स्पेशल हिना आहे, मसाला बत्ती आहे ही. परत ही साई कृपा झाली, पाव किलोची पॅकिंग आहे, शंभर ग्रामची पॅकिंग आहे. ही आमच्या ब्रँड नावाची अगरबत्ती आहे, अश्विन फ्लोरा म्हणून,
अच्छा, म्हणजे हे तुमचं स्वतःचं प्रोडक्शन.
स्वतःचा स्वतःचा प्रोडक्ट आहे.
पण काय स्पेशालिटी ह्याच्यामध्ये मला सांगा.
ह्याच्यामध्ये हे मसाला स्टिक्स आहे, म्हणजे मसाल्याच्या कम्पेअर केलं तर सेंटेड अगरबत्तीपेक्षाही जास्ती जास्ती बर्न होते आणि चांगला सुगंध येतो.
हम्म. अच्छा.
आणि हिचा सुगंध ह्याच्यापेक्षा जरा जास्ती खूप छान येतो मसाला अगरबत्तीचा.
छान आहे तो. म्हणजे स्वतःच प्रोडक्शन असल्यामुळे तुम्ही त्याच्यात जास्त म्हणजे एफर्ट्स टाकता.
हा, जास्ती म्हणजे मटेरियल टाकलेत आम्ही आणि चांगले सुगंधाची बनवलेली आहे.
हा. ओके.
ही आपली निसर्ग फ्लोरा बत्ती आहे.
हम्म.
होलसेल आणि रिटेलला दोन्ही वेगवेगळे रेट्स आहेत. तर तुम्हाला दाखवतो अगरबत्ती ही कशी बेस बत्ती बोलतात हिला, नाही मसाला नाही सेंटेड.
हम्म. बेस्ट.
आणि हिचा एक एवढा सुगंध छान आहे ना, तुम्ही एक काडी लावलात ना घरी तरी खूप झालं.
अच्छा. पण आत्ताच अरोमा त्याचा एवढा आलाय ना, तो ओपन केलाय तेव्हा खरंच खूप छान आहे.
हा हा तेच म्हणून फक्त जस्ट तुम्ही बॉक्स मधून जरी बाहेर काढाल ना तरी तुम्हाला त्याचा सुगंध समजून जाईल की काय सुगंध आहे.
याची किंमत काय आहे आणि?
याची किंमत आहे ना, होलसेल असं गेलं ना होलसेलला द्यायला दोन हजार रुपये किलो आहे आणि रिटेलला तीन हजार रुपये किलो आहे.
हा. अच्छा.
म्हणजे तीनशे रुपये शंभर ग्राम अगरबत्ती पडते.
अच्छा.
पण खूप हा सुगंध म्हणजे बोलतात ना खूप छान सुगंध येणार, एकदम बेस्ट क्वालिटी.
पण मी खरं सांगू का, वास एकदम खरंच मस्त. हं.
आपल्याकडे बेस्ट रनिंग चालते अगरबत्ती गणपतीमध्ये खास करून.
अच्छा. हं.
मग दुसरी झाली कस्तुरी आहे मसाल्यामध्ये.
हं. कस्तुरी पण बरेच अ, जणांना आवडते.
हा कस्तुरी पण दाखवतो, कस्तुरी केशर सँडलवूड मध्ये पण आपल्याकडे अगरबत्ती आहे.
कस्तुरी, केशर. अच्छा.
ही मसाल्यामध्ये येते अगरबत्ती, अशी पॅकिंग आहे ही कस्तुरी.
हं. त्याचा पण वास बघ.
हा सुगंध सांगा.
हो, मी ते बॉक्स.
आता जर हे बघणार ना तुम्ही, ही अगरबत्ती तर बघा तुम्ही, केशर म्हणून आहे, प्युअर केशरचा सुगंध येणार तुम्हाला, प्युअर केशरचा, काय प्रॉब्लेमच नाही.
हा.
हे बघा,
हा.
ही अगरबत्ती अशी पॅकिंग आहे, लाल कलरचं पॅकिंग आहे, एकदम छान, एकदम छान क्वालिटीची अगरबत्ती आहे.
हम्म. पॅकिंग इथे पाहतोय. ऍक्च्युली मी अशीच दाखवते, वास घ्यायचा नसतो अगरबत्तीचा, कारण आपण देवाला लावतो म्हणून, त्याच्यामुळे त्याच्या.
हा, जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण सॅम्पलिंग सॅम्पलिंग करतो, दर दिवसाला आपण सॅम्पल देतो कस्टमरला.
हा.
असं नाहीये की तुम्ही अगरबत्ती घेऊन जा, अगोदर अगरबत्ती दोन काड्या घेऊन जा, घरी लावा, तुम्हाला आवडलं तर मग रिपीट या आपल्याकडून जास्ती घेऊन जा अगरबत्ती.
हा. हम्म.
आपला काय असा फोर्सफुली नसतो. आणि सँडलवूड आहे, एकदम माइल्ड बत्ती आहे, एकदम छान क्वालिटी आहे, जास्ती स्ट्रॉंग नाही काय नाही.
हा.
बघा ब्राऊन स्टिक आहे, मसाला स्टिक आहे, असं एकदम प्युअर सँडलवूडचा सुगंध येणार तुम्हाला.
ब्राऊन स्टिक मध्ये आपण हा स्पेशली आता अगरबत्ती दाखवते, अजून बरेच साहित्य आहे.
अजून बराच क्वालिटी आहे माझ्याकडे. पूजा साहित्य आहे, होम साहित्य आहे, गणपतीला लागणारं सर्व इतर साहित्य लागतं, देवीला लागणारं साहित्य आहे,
हो. हो.
प्रत्येक साहित्य आपल्याला मिळेल.
प्रत्येक साहित्य आहे आपल्याकडे.
आता हे वाळा अगरबत्ती ही पण दाखव, ही पण बऱ्याच जणांची रिक्वेस्ट असते.
हा वाला, हा वालाची खूप चांगली छान आहे अगरबत्ती.
चांगले. हा.
त्याच्यामध्ये माझ्याकडे दोन तीन क्वालिटी आहेत, लोअर रेंज पासून हाय रेंज पर्यंत अगरबत्ती आहे. हे बघा, ही वाला सेंटेड स्टिक्स मध्ये येणार तुम्हाला, अशी स्टिक्स आहे ही.
अच्छा. हं. हं. अशा स्टिक येतील.
पण छान क्वालिटी आहे, तुम्ही एकदा वापरून बघाल ना तर नेक्स्ट टाइम आपल्याकडेच येणार तुम्ही घ्यायला. रेंज मध्ये आहे, एक छोटी पॅकिंगची रेंज आहे, एक मोठी पॅकिंगची रेंज आहे, मोठी साहित्य आहे, छोट्यामध्ये येईल मोठ्यामध्ये येईल. काही आमचे धूप्स आहेत, हे बघा हे धूप्स आहेत, हा थोडासा डार्क वाला धूप आहे आणि
अच्छा, ओके. हं. अच्छा, याच्यात फरक काय डार्क आणि ह्या धूप मध्ये?
हे जास्ती धूर येणार ह्याचा, ह्याचा कमी थोडस धूर येणार.
हा. कमी धूर येणार.
थोडंसं सुगंधामध्ये पण आहे, सुगंधामध्ये पाहिजे तर आम्ही स्वतः बनवतो.
हा.
दहा प्रकारचा मटेरियल यूज केला जातो ह्याच्यामध्ये, नवरत्न धूप बोलतो आम्ही ह्याच्यात. दहा प्रकारची क्वालिटी टाकून आम्ही हा एक धूप रेडी करतो.
नवरत्न धूप.
ह्याच्या फक्त कोलच्यावरती तुम्ही नॉर्मली टाकलात ना तरी घरी एवढा छान सुगंध येईल ना, बापरे बाप, खूप चांगला चांगला सुगंध येईल ह्याचा.
हा. अच्छा, आणि हे जे आहेत ते लोबन.
हे लोबान आहे, हे लोबान
लोबन मध्ये पण लहान मोठ्या साईज मध्ये?
नाही, लोबानमध्ये एकच साईज येते.
एकच साईज आहे.
धूपमध्ये व्हरायटी येते, खडा येतो, कालामध्ये येतो, पावडर येते, थोडीशी मीडियम एकदम चुरा पावडर येते.
व्हरायटी.
हे बघा ही पावडर आहे,
अच्छा.
हे खडा आहे, ह्याच्यामध्ये फरक दिसते तुम्हाला की काय फरक आहे.
हम्म.
प्लस हे बघा ह्याच्यामध्ये फरक बघा, हा हे खड्यामध्ये येते, ही पावडर मध्ये काही लोक प्रिफर करतात पावडर टाकण्यासाठी, काही लोकांना असं पाहिजे असतो.
फरक येतो थोडा. हम्म.
ते आपण व्हरायटी ठेवली आहे, म्हणजे ज्यांना पावडर हवी आहे त्यांना पावडर, ज्यांना खड्यामध्ये पाहिजे तर खड्यामध्ये भेटेल.
पावडर. खड्यामध्ये.
ही धूप कप्स आहेत आपले, धूप कप एका पॅकेटमध्ये बारा पीस येतात.
धूप कप्स आहेत. अच्छा.
मी तुम्हाला दाखवतो कसे प्रकारचे असतात ते, अशा प्रकारचे असतात.
हा.
यातमध्ये थोडंसं मटेरियल आहे, हे बर्न केल्यानंतर हे त्याच्यात चांगला छान सुगंध येतो.
हम्म.
त्याच्यामध्ये एक स्टिक दिली, हे दिलेली आहे ते ठेवण्यासाठी. ह्याची प्राइस आहे
अच्छा. नव्वद रुपये.
नव्वद रुपये प्रिंटेड आहे, तर आपण नव्वद रुपये एम आर पी नाही घेत, आपण टेन रुपीज डिस्काउंट देऊन अगरबत्ती हे सेल करतो.
हा.
धूप स्टिक ऐंशी रुपयाला बारा पीस येतात त्याच्यामध्ये.
ऐंशी रुपयाला म्हणजे. आणि याच्यात किती पीस आहे? बारा पीस येतील आपल्याला.
हम्म.
अच्छा.
आता हे फ्लोटिंग आहे, फ्लोटिंग मध्ये पण साईज आहेत, एक मोठी साईज आहे, एक छोटी साईज आहे.
हं. अच्छा.
मोठ्याची रेंज पाचशे पाचशे स्टिक्स आहे त्याच्यामध्ये, हे टू फिफ्टीला येतो. हे छोटे आहेत, हे सिक्स्टी रुपीज पर्यंत येणार.
अच्छा. साठ रुपयापर्यंत मिळतील.
असं हे फ्लोटिंग आहेत. हा दोन क्वालिटी झालं.
अच्छा, कापूर मध्ये पण आपल्याकडे प्रकार आहे ना?
आता कापूरमध्ये पण आपल्याकडे प्रकार आहेत. हे ट्रिपल थ्रीचा कापूर आपण यूज करतो, बऱ्याच वर्षापासून हे कापूर आपण यूज करतोय.
हा. हम्म. हा.
मार्केटमध्ये पण हे अवेलेबल भेटतो लोकल स्टोअरला. ह्याची ही पॅकिंग आहे शंभर ग्रामची, ह्याची प्राइस आहे टू थर्टी फाय.
अच्छा.
हे ह्याच्यामध्ये पण आपण एम आर पी नाही घेत, एम आर पी पेक्षा कमीच घेतो. आपल्या जेवढ्या दुकानामध्ये वस्तू आहेत ना ते आपण एम आर पी नाही घेत, एम आर पी पेक्षा कमी घेतो आपण.
अच्छा. कमी घेते. अच्छा.
आणि दुसरं झालं आपलं हे दिवे आहेत, घीचे आहेत दिवे, प्युअर घीचे दिवे आहेत.
घीचे, प्युअर घीचे. याच्यात छोटी मोठी साईज येते ना?
ह्याच्यामध्ये दोन दोन साईज येणार, छोटी मोठी.
काय किंमत आहे छोटीची?
छोट्याची शंभर रुपये किंमत आहे, त्यामध्ये तुम्हाला तीस दिवे येणार.
हा.
मोठ्याची साठ रुपये, साठ रुपये साठ दिवे आहेत, तुम्हाला वन एटी पर्यंत येणार, दोनशे रुपये.
अच्छा, आणि अजून छोटी पण येते ना?
अजून छोटी, हा हे बघा, हे पंधरा दिवे आहेत तुम्हाला,
हा, हे बघ. हा.
याची किंमत पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपयेपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. हे पन्नास दिवेवाले आहेत, दिवेचे.
पन्नास दिवेवाले. याची किंमत काय आहे?
याची किंमत तीनशे रुपये आहे, पण आपण टू नाईन्टी टू एटी पर्यंत हे देतो.
हा. ओके.
असं नंतर झाले दिवे, हे टीका चंदनचा, प्युअर चंदनचा हे आहे, पेस्ट आहे, याच्यामध्ये पेस्ट येते.
चंदन.
मला दाखवतो मी कशा प्रकारे असतात
हम्म. प्युअर चंदनची.
प्युअर चंदनची अशी डब्बी आहे, हरिदर्शन चंदन म्हणून टीका आहे.
हम्म.
ते माते आपण इथे इथे लावतो ते.
ओके.
जर दुसरं झालं लाल चंदन,
त्याची किंमतही सांग.
याची किंमत तुम्हाला पडेल ही चाळीस रुपयाला.
हा, चाळीस रुपये.
चाळीस ग्रामची पॅकिंग आहे. एम आर पी चाळीस आहे, आपण तीसला विक्री करतो इकडे रिटेल प्राइसला.
ओके. आणि लाल चंदन आहे ते?
आणि लाल चंदन बघा, लाल चंदनची पॅकिंग आहे अशी आहे.
हे कसं ह्यांचं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे ना तुम्ही जर अ, इकडे आलात ना आपल्याला रिझनेबल रेटमध्येही मिळेल, म्हणून मी खास हा व्हिडिओ ह्या शॉपचा करते.
हे बघा, हे लाल चंदन आहे, हरिदर्शनची कंपनी आहे, लाल चंदन आहे.
हम्म.
हे सुद्धा ही चाळीस ग्रामचा आपण तीस रुपयाला देतो. चाळीस रुपये एम आर पी आहे याची, पण आपण तीस रुपयाला देतो.
तीस रुपयाला. हा. अच्छा, आणि हे काय?
हे नवीन स्नान म्हणून आहे. आपण जेव्हा आंघोळ करतो ना, त्यात थोडंसं लाईक आता आपण डेटॉल यूज करतो, तर ते खूप अगोदर झालं, ते डेटॉल वगैरे केमिकलचं आहे.
हा. हम्म. गुलाब. हम्म.
हे गुलाबचं आहे. याचे एकात दोन ड्रॉप टाकणार ना तुम्ही आंघोळ करताना, हे असं ड्रॉपची बॉटल आहे, अशी बॉटल आहे.
अच्छा. हा. हा.
एक दोन थेंब फक्त आपण यूज करायचं जेव्हा आपण बात करतो तेव्हा.
हम्म.
एवढं छान सुगंध येणार ना, म्हणजे खूप प्रसन्न वाटणार तुम्हाला.
मोस्टली खरं सांगायचं झालं तर शुक्र जो स्ट्रॉंग करायचा असेल तर त्याच्यासाठी हे लिक्विड वापरलं जातं आणि हे फ्रायडेला की ला जास्त यूज केलं जातं.
त्याच्यासाठी हा हे हे आहे. हा, पंधरा एम एल ची बॉटल आहे, एकशे पंधरा रुपयाला आपण देतो.
पंधरा एम एल ची बॉटल आहे.
एकशे दहा पर्यंत या शंभर पर्यंत आपण देऊया.
हा.
असं
हम्म. अच्छा, आणि ते कस्तुरी आणि बेलफुल काय ते?
हे धूपस्टिक आहे,
धूपस्टिकच आहे त्या. अच्छा.
बेलफुल आणि कस्तुरीचे धूपस्टिक आहेत, ते मी दाखवतो तुम्हाला.
हा. बरेच मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवते, अजून आहे बरेच.
हे बघा, हे बघा, ही स्टिक्स आहेत, त्याच्यामध्ये दहा स्टिक्स आहेत,
अच्छा, किती स्टिक असतील याच्यात? हा. सत्तर रुपये.
सत्तर रुपये एम आर पी आहे, दहा स्टिक.
अच्छा.
त्याच्यामध्ये दुसरी पण स्टिक्स आहेत माझ्याकडे, प्रोडक्ट आहेत खूप सारे व्हरायटीचे.
हा. हा.
हे बघा, ही ऊद म्हणून आहे, हा हे व्हाईट सॅग आहे, इंग्लिश रोज आहे, बऱ्याच व्हरायटी आहेत आपल्याकडे, बऱ्याच व्हरायटी आहेत.
ऊदचा पण वास छान येतो, खूप छान येतो आणि खूप टाइम चालते ऊदची. हम्म. बरंच.
त्याच्यामध्ये रेंज पण डिफरंट डिफरंट रेंजचे आहेत. हे इंग्लिश ऊद झालं, एकशे तीस ला आपण विक्री करतो.
हम्म.
त्याच्यामध्ये तीस स्टिक्स आहेत, वेगवेगळ्या क्वांटिटीचे वेगवेगळे स्टिक्स आहेत.
हम्म.
म्हणजे याच्यामध्ये दहा स्टिक्स येणार, त्याच्यामध्ये तीस स्टिक्स आहेत. कमीमध्ये छोट्यामध्ये पण स्टिक, छोटी स्टिक्स पण येतात, मोठी स्टिक्स पण येतात.
हा.
हे बघा, हे एक झालं अयोध्या धाम म्हणून प्रीमियम स्टिक आहे, धूप स्टिक आहे.
हे तुम्हाला ना दहा स्टिक्स येतात त्याच्यामध्ये, हे तुम्हाला शंभर पर्यंत भेटेल.
हा. अच्छा.
त्याची एकशे पाच रुपये एम आर पी आहे.
मिळून जाईल. आणि आपण इथे पाहिले ना, असे दहा दहा रुपयाचेही इथे आपल्याला पाऊच मिळतील, जसे नॉर्मल असतात तसे. इथे कापूस आहे, अ, वातीचा रेडीमेड कापूस आहे, बाप्पासाठी खास कंठीच पण आले आहेत.
कंटीज आहेत,
अजून बरंच येईल यांच्याकडे. जसं पाहायला गेलो असे छोटे छोटे इथे हारही आहेत, जे आपण ऑफिसमध्ये आपल्या डेस्कवर गणपती असतो किंवा आपल्या कारमध्ये गणपती स्वामी महाराज असतात त्यांच्यासाठी, त्याच्यासाठी असं साईज वाईज आपण इथे अ, घालू शकतो असे घेऊन.
हे वेट धूप आहेत, वेट धूप गुगल आणि मक्स म्हणून ओला धूप येणार, ओला.
हा. मक्स म्हणून. ओके. हं.
हे दहा स्टिक्स येतात त्याच्यामध्ये, तुम्हाला मी दाखवतो ओपन करून.
पण याचा वास खूप येतो, जर तू हवन मध्ये टाकला ना, अ, खूप छान वास येतो, सुगंध येतो.
हा हा हे छान सुगंध येतो. हे स्टिक नॉर्मल स्टिक पेक्षा डिफरंट आहे.
वेगळे आहे, हा.
हे बघा, हे अशा प्रकारे येतात.
थोडस टाकायचं.
ओलं आहे थोडं.
हा.
याची प्रत्येक तुम्ही एक एक स्टिक्स काढून सुद्धाही लावू शकता. हा त्याचा स्टँड आहे.
हा. किंवा असं ते मोडून सुद्धा आहे ना, ओव्हन मध्ये आपण टाकू शकतो.
हा, मोडून सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता सुगंधासाठी, चांगला सुगंध येणार.
हा. हवन मध्ये खूप छान वास येतो त्याचा.
हा,
दुपारती कशी येते ती?
हे बघा, ही धुपारती वगैरे पण आपल्याला भेटणार.
हा.
हे मगाशी मी धूप दाखवलं तुम्हाला, हे ह्याच्यामध्ये थोडा कोळसा टाकून हे यूज करू शकता तुम्ही.
हा. हा. अच्छा.
धुपारती आहेत, माळा आहेत आपल्याकडे, अगरबत्ती स्टँड आहेत
तिथे ना. हो, अगरबत्ती स्टँड पण इथे लावले.
आपल्याकडे, कोळसा सुद्धाही आहे.
स्टिकर पण आहे ना तुझ्याकडे?
हा, स्टिकर्स आहेत, दिवाळीसाठी लागणारे स्टिकर्स, देवाचे स्टिकर्स.
हम्म.
क्वालिटीचा भीमसेन कपूर आहे. हे बघ, याच्यामध्ये नो वॅक्स ऍडिंग आहे. तुम्ही असं नॉर्मल प्रेस करणार ना तरी तिथे चुरा होऊन जातो याचा.
चुरा बनवून. हीच खासियत आहे भीमसेन कापूरची.
हीच खासियत भीमसेनची, हीच खासियत. नॉर्मल कापूरमध्ये वॅक्स येतो, तो असं दाबून प्रेस नाही होत.
नाही होत.
भीमसेन कापूर हलका प्रेस करणार त्याच्यात चुरा होऊन जातो.
चुरा होऊन जातो.
हे आपल्याकडे एकशे ऐंशी रुपये शंभर ग्राम आहे. त्याच्यामध्ये शंभर ग्राम पॅकिंग, पंचवीस ग्राम पॅकिंग, जशी तुम्हाला पॅकिंग हवी तशी आपण पॅकिंग देऊ शकतो.
अच्छा. देऊ शकतो.
बघू शकता तुम्ही त्याची क्वालिटी. तुम्हाला मी अजून शो करून दाखवतो. फुल क्रिस्टल आहे त्याचे.
हम्म.
अशी पण नाही की त्यात पावडर पावडर येणार, तुम्हाला फुल अशीच भेटणार, ती क्रिस्टलच भेटणार.
पावडर आहे. आणि नंतर चुरा पण बघ किती मस्त.
हे बघा, चुरा पण बघा, मॅडमनी समोर चुरा करून दाखवलेली आहे, लगेच चुरा होऊन जातो. वॅक्स ज्या कापूरमध्ये वाचतो ना वॅक्स, ते लगेच चुरा होत नाही.
आणि हम्म.
आपल्याला खूप जोरात प्रेस करावं लागतं, या तुम्हाला कशाने तरी तिथे तोडावं लागेल.
निगेटिव्हिटी लगेच दूर होऊन जाते.
हा, निगेटिव्हिटी लगेच हे होऊन जाणार.
दूर होऊन जाते.
दुसरं आपलं झालं ऑइल्स, ऑइल्स आहेत आपल्याकडे छोट्यापासून. हे बघा, वेगवेगळे क्वालिटीचे ऑइल्स आहेत, मोठी बॉटल पर्यंत आहे. हे आपलं ऑइल सेक्शन झालं. हे आपल्याकडे घी आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत घी आहे.
मोठ्यापासून. हम्म.
ही छोटी बॉटल आहे, ही मीडियम साईजची बॉटल आहे.
म्हणजे तुझ्या शॉपमध्ये सर्व मिळून जाईल, पूजेचं सर्व साहित्य.
सर्व साहित्य आहे, सर्व साहित्य तुम्हाला भेटेल. आता आपल्याकडे एक कपूरची कपूरदानी येते, ही सिंपलची दानी आहे, ही प्लेन आहे. हे फक्त तुम्ही भीमसेन कपूर तुम्हाला दाखवलं मी, हे भीमसेन कपूर ठेवू शकता तुम्ही.
हम्म.
त्याच्यामध्ये लिक्विड सुद्धा येतो, तो लिक्विडचा एक दोन ड्रॉप टाकू शकता. यामध्ये ही साधी झाली, साधीची किंमत बघायला गेलात ना तुम्ही हंड्रेड पर्यंत तुम्हाला भेटून जाणार. एक दुसरी येते ती आपल्याकडे आहे वुडनची, हे लाक लाकूड आहे, प्रीमियम क्वालिटीची बनवलेली आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता त्याची डिझाईन कशा प्रकारे बनवली आहे
हम्म.
डिझाईन. त्याची बॉक्स पॅकिंग आहे. ह्याची M R P two ninety nine आहे, पण आपला होलसेलचा आहे म्हणून आपण दोनशे रुपये विक्री करतो.
दोनशे.
एल ई डी लॅम्प बोलतो आम्ही हिला. हे टू इन वन आहे. ह्याच्यामध्ये व्हॉइस कमी करू शकता, प्रेस केल्यानंतर गाणं चेंज होणार. ह्याच्यामध्ये खूप देवांची गाण सॉंग्स आहेत, ते डिफरंट डिफरंट आहेत. त्याची बॉक्स पॅकिंग अशी येते प्लॅटिनम. ह्याची किंमत आहे चौदाशे नव्याण्णव.
हम्म.
आपला होलसेलचं दुकान असल्यामुळे ही आपण फाय नाईन्टी नाईनला देतो.
फाय नाईन्टी नाईन ला.
हा, फाय नाईन्टी नाईनला थ्री इन वन आहे. त्याचं एल ई डी येणार, तुम्हाला देवांची गाणी येणार, plus voice up and down करायचा येणार. वरती कापूर टाकून तुम्ही छानसा सुगंध घेऊ शकता. असं त्याची फॅसिलिटीज आहे. थ्री इन वन आम्ही त्याला बोलतो. हे दिवे आहेत, तुम्ही त्यात तेल टाकून वाती टाकून हे करू शकता.
बघू किती खोल आहे तो.
हे बघ,
अच्छा, एवढा खोल आहे.
वरती ओम आहे, डिझाईन वाले आहे.
हम्म.
हे दोनशे पर्यंत तुम्हाला येणार. साधावाला पाहिजे तर असं आहे, हे आहे दिवा.
हो, आपण खोल आहे.
हा, याच्यामध्ये तुम्ही जास्ती तेल राहू शकतं. दिवसभर तुम्ही हे वरती ठेवून ठेवलात तर दिवसभर दिवा तुमचा चालू राहील घरी.
हा, चालू राहील.
आणि दुसरी हे आहे, हे एक आहे. बराच व्हरायटी आहे. तिथे जागा कमी असल्यामुळे आम्ही थोडंसं माल ठेवलंय, बाकी सर्व सामान गोडाऊनवरती ठेवलेलं आहे. तुम्हाला जर लॉटमध्ये पाहिजे असेल तर लॉटमध्ये पण आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
अच्छा.
हे बघा, आता मी घंटीवरती येतो.
आणि घंटी? हम्म.
आपल्याकडे क्वालिटीच्या घंटी आहेत.
हम्म.
ह्यामध्ये मोठी साईज पण येणार, थोडं जास्ती लाउडर व्हॉइस पाहिजे तर त्याची पण येणार. हे बघा,
अच्छा. आणि तिथे जे मूर्ती आहेत पितळेच्या बालगोपालांच्या, त्याची किंमत सांग मला.
हे बघा, हे मूर्तीज पण आपल्याकडे आहेत.
आणि गणपती बाप्पांची पण साईज वाईज सांग.
हे बघा, हे गोविंद आता हे येतोय, गोविंदा येतोय, त्यासाठी आपण हे कृष्ण जन्माची मूर्ती पण आहे छोटी. ही दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
हा,
साईज प्रमाणे तुम्हाला मूर्ती भेटणार, छोटी पासून मोठी.
मोठी. अच्छा, साईज मध्ये पण आहे.
हे बघा साईज आहे, असं साईज आहे. वेगवेगळ्या प्रकारची साईज आहेत आपल्याकडे. गणपतीची मूर्ती आहे, छोटी आहे, मोठी आहे, साईज वाईज मिळून जाईल.
साईज वाईज मिळून जाते. अजून बऱ्याच मूर्त्या
बऱ्याच क्वालिटीच्या मूर्ती आहेत आपल्याकडे, पण आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे आपण मोजक्याच मूर्त्या ठेवल्या आहेत.
इथे ठेवलेल्या नाहीयेत त्यांच्या गोडाऊन.
तर दुसरी हा एक दिवा आहे मोठा, काचेचा दिवा बोलतो याला, काचेचा दिवा.
अच्छा, काचेचा दिवा आहे.
हे बघा, हे असं वरती हे आहे, त्याचा ग्लास आहे आणि हे दिवा आहे.
अच्छा, ह्याची किंमत काय आहे?
ह्याची किंमत पाचशे रुपये आहे. हा, रिझनेबल रेट लावलाय, मार्केटपेक्षा स्वस्त रेट आहे आपल्याकडे.
पाचशे रुपये. स्वस्त आहे.
हे बघा, ही काच आहे, असं ठेवायचं, हे वरती असं. बऱ्याच साऱ्या क्वालिटी आहेत. घी आहे आपल्याकडे, हनी आहे,
म्हणजे पूजेचं सर्व साहित्य आपल्याला मिळून जाईल.
सर्व आहे, सर्व साईज आहे. हे आपल्याकडे हनी आहे.
आणि प्युअर हनी आहे. हे तुम्ही घरी यूज पण करू शकता, देवासाठी पण यूज करू शकता आणि पाहिजे स्वतः पण खाऊ, तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारचं हनी आहे आपल्याकडे.
आणि हे पाटावर ठेवण्यासाठी रुमाल आहेत ना, हे बाहेर सर्व लावले ते.
हा हा पाटावरती आता गणपती येत आहेत, तर गणपतीला पाटावरती आसनावर ठेवायला रुमाल्स आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे बराच साईज येणार, की छोट्यापासून साईज आहे, मोठी साईज पण आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
आणि कलर मध्ये पण आहे ना तिथे?
कलरमध्ये हे शॉल्स आहेत, देवाला आपण ढाकण्यासाठी यूज करतो.
हा,
बराच व्हरायटी कलरचे आहेत. ठेवतो, ग्लास आहेत, छोटे चम्मच आहेत.
ग्लास वगैरे सगळे, चमच, म्हणजे इच अँड एव्हरी आपल्याला इथे मिळून जाईल.
हा, हे चम्मच आहेत, ग्लास आहेत, छोटे प्लेट्स आहेत, नाश्ता प्लेट्स आहेत, प्लास्टिकची चम्मच.
प्लेट्स आहे, बाउल पण आहेत, बरंच काही आहे एकाच आपल्या शॉप मध्ये मिळून जात.
हे बघा, एका शॉपमध्ये खूप सारं साहित्य भेटणार तुम्हाला, बाउल्स भेटणार, व्हरायटीज व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
व्हरायटीज व्हरायटीज.
तुम्ही या आपल्या शॉपला व्हिजिट करा तर तुम्हाला माहित पडेल की आपल्या शॉपमध्ये काय आहे आणि काय नाही आहे.
काय नाही. आणि मेन काय, तुमचं शॉप हे होलसेलचं आहे आणि रिटेलचं पण आहे.
होलसेलचं आहे, रिटेलचं पण आहे.
तर आपल्याला होलसेल मध्ये पाहिजे ना, आपण तसंही घेऊ शकतो, रिटेल मध्ये पाहिजे तसंही घेऊ शकतो.
कॅन्डल आहेत, हे पन्नास टी कॅन्डल्स आहेत, हे शंभर टी कॅन्डल्स आहेत. हे हा, हे एक हे चार तास चालणार, हे एक तास चालणार.
हे किती एक तास चालत असेल? एक तास. अच्छा, हे चार तास आहे.
कारण हे क्वालिटी क्वालिटीचा डिफरंट आहे.
डिफरंट आहे.
ही दुसरी क्वालिटी आहे, ही दुसरी क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता फरक तुम्हाला समोर समोर दिसतोय. हा थोडा डार्क, थोडासा लाईट येलो वाटतोय, हा व्हाईट वाटतोय.
वाईट वाटतंय.
कारण हे क- जास्ती तास चालणार, हे कमी तास चालणार.
ओके.
ओके, दुसरं झालं आपल्याकडे एक महत्वाची गोष्ट दाखवतो तुम्हाला आता मी.
हम्म.
हे पंचरत्न आहे. हे वास्तुशांतीसाठी खूप गरजेचं असतं.
वास्तूसाठी
जेव्हा आपण घरी वास्तुशांती ठेवतो, हे सहज लवकर कुठे भेटत नाही दुकानामध्ये. हे बघा, हे पू- हा, पूजेच्या शॉपमध्ये मोस्टली भेटतं हे.
पूजेच्याच मोस्टली शॉप मध्येच आपल्याला मिळून जाते.
असं.
हे वास्तुशांतीसाठी लागणारे रत्न आहेत. आणि याची किंमत काय आहे?
याची किंमत तीनशे रुपये आहे.
तीनशे रुपये. अच्छा.
हे आपले गंगाजल बॉटल आहे, याच्यामध्ये छोटी बॉटल सुद्धा येणार आणि मोठी बॉटल सुद्धा येणार.
मोठी बोट. हे गोमित्र आहे.
गोमूत्र आहे, छोटी बॉटल दहा रुपये, मोठी बॉटल पन्नास रुपयाला आहे.
पन्नास. आणि हे गोमित्र कसं आहे?
गोमूत्र आहे प्युअर, हे पन्नास रुपयाची बॉटल आहे, छोटी बॉटल दहा रुपयामध्ये येते.
दहा रुपयामध्ये.
गोमूत्र झालं, प्लस आपल्याकडे अत्तर्स आहेत, अत्तर वेगवेगळे अत्तर आहे, हिना अत्तर आहे, स्पेशल मोगरा आहे, चाफा आहे, वेगवेगळे अत्तर्स आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना?
हे रेंज वाईज आहेत, पन्नास शंभर अशा प्रकारे.
अच्छा.
मी बराच प्रोडक्ट्स आपले दाखवलेले आहेत व्हिडिओमध्ये, तर प्लीज आपल्या शॉपला व्हिजिट करा. आता आपण गणपती थोड्याच दिवसांवरती आहे, तर आम्ही फ्री सॅम्पलिंग चालू केलेले आहे गणपतीसाठी. तर आम्ही सर्वांना फ्री सॅम्पल्स देतो. तर काही खूप दिवस बाकी आहे, तर तुम्ही या, व्हिजिट करा आपल्या शॉपला, सॅम्पल घेऊन जा, ट्राय करा. जर आवडल्यास तर गणपतीमध्ये त्या गोष्टी घ्यायला, अगरबत्ती घ्यायला या. बरंच साहित्य दिसेल तुम्हाला जर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट कराल तर.
हो, बरे.
आपला आपला शॉप लालबागमध्ये आहे, हिरामणी हॉटेलच्या बाजू एंट्रन्सच्या गेटलाच आहे, गणेश फोटो लॅबच्या बाजूचं दुकान आपलं आहे.
व्हिडिओमध्ये मी बरंच पूजेचं साहित्य ह्या शॉपमध्ये दाखवलं. त्यांचं होलसेल आणि रिटेलचं जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीपासून सांगते, सर्व काही तुम्हाला इथे मिळून जाईल पूजेचं साहित्य. त्याचबरोबर हे शॉप लालबागमध्ये, लालबागमध्ये कुठे लांब नाही. तुम्ही जर लालबागमध्ये खरेदीसाठी येत आहे, चिंचपोकळीवरनं आलात तरी तुम्हाला जवळच आहे पोलीस चौकी लालबागची, गणेश लॅब आहे. दोन लँडमार्क सांगितले, अजून एक लँडमार्क सांगायचं आहे तर स्टेट बँक आहे, त्याच्या अगदी फर्स्ट हे शॉप आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व मिळून जाईल. आणि ज्यांची ज्यांची रिक्वेस्ट होती की पूजेचं साहित्य लालबागमध्ये होलसेल रिटेलमध्ये कुठे मिळेल, तर खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मी केलाय. आणि जे नवीन माझे सबस्क्रायबर आता ह्या व्हिडिओद्वारे होतील त्यांच्यासाठी पण आहे. असेच मला माझे व्हिडिओ पाहत जा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.